मोर्शी तालुक्यातील पातूर येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव संपन्न झाला. 12व्या शतकात श्री चक्रधर स्वामींनी अवतार घेऊन अनेक जीवाचा उद्धार केला. सत्य, अहिंसा, समता, त्याग आणि शांती असे अनेक सामाजिक कार्य श्री चक्रधर स्वामी यांनी केले. 12व्या शतकात स्पृश्य, अस्पृश्य, वर्णभेद, जातीभेद, स्त्री पुरुष विषमता, कर्मकांड, अंधश्रद्धा, अधर्म संचार त्याने माणूस माणसाला ओळखत नव्हता. समाज वर्णभेद, जातीभेदकडे जात होता. त्यावेळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपले तत्त्वज्ञान सांगून सत्य धर्माची स्थापना केली. पातूर या गावात अवतार दिनामध्ये ध्वजारोहण, मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली असून महाप्रसादाचा संपूर्ण गावाने आस्वाद घेतला. या महोत्सवाचे आयोजन ग्रामपंचायत व श्री चक्रधर स्वामीचे सेवेकरी आणि संपूर्ण गावकरी मंडळींनी आयोजन केले. जनसमर्थन न्यूज, मोर्शी.
मी सरपंच शैलेश धनराज फरतोडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्लभाऊ पांडे, कैलास वानखडे, सचिव भस्मे साहेब. आज शिक्षक दिन असल्यामुळे पातूर इथे ग्रामपंचायत कार्यालय इथे कार्यक्रम साजरा करण्यात आला. तसेच चक्रधर स्वामी जयंती यांचा पण कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं सर्वांची उपस्थिती इथे लाभलेली आहे. म्हणून गावातील सर्व लोकांनी, प्रतिष्ठित लोकांनी सहकार्य केल्याबद्दल बंडूभाऊ नागपुरे, नरेंद्रभाऊ ठाकरे, गजाननराव ठाकरे, चेतनभाऊ फरतोडे, अनिलभाऊ गतपणे, प्रवीणभाऊ पांडे, प्रवीणभाऊ फरकाडे, प्रफुल्लभाऊ पांडे या सर्वांनी सहकार्य केल्या. समस्त गावकरी बंधूंचे आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत व माध्यमिक शाळा पातूर आणि श्री सर्वज्ञ श्री चक्र सेवा मंडळ पातूर यांनी या गावामध्ये फार चांगल्या प्रकारचा कार्यक्रम सर्वज्ञ श्री चक्र अवतार दिनाचा राबवला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये देवपूजा, प्रसादवंदन आणि मुलांना, गावातल्या सर्व नागरिकांना सर्वज्ञ श्री चक्र स्वामीविषयी प्रत्येक खेड्यातली लोकांना हा अवतार काय आहे, सर्वज्ञ श्री चक्रस्वामी काय म्हणजे कळावं आणि त्याच्याच संदर्भामध्ये सर्वांना बोलून अन्नदानाचा पण कार्यक्रम या गावातल्या लोकांनी केला आहे. म्हणून हे अभिनंदनास पात्र आहे. अशाच प्रकारचा कार्यक्रम त्यांनी दरवर्षी करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि एकदा परत त्यांना अभिनंदन देतो.